श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत KOMAL KELKAR यांनी लिहिलेला ललितबंध. आजचा विषय आहे तो एक तारा.
शाळेतून सोहमची पुन्हा एकदा तक्रार आली. ही तिसरी तक्रार होती. यावेळेला मुख्याध्यापकांनी पालकांना शाळेत भेटण्यासाठी बोलावलं होतं. त्यामुळे घरी चिंतेचं वातावरण होतं. पण सोहम मात्र त्याचे स्केटिंगचे बूट घालून अगदी निरागसपणे या खोलीतून त्या खोलीत खेळत होता. ती एकच गोष्ट त्याला खूप आवडायची. आईबाबा ऑफिसमधून आल्यावर अगदी न चुकता त्याचा अभ्यास घेत, पण सोहम मात्र त्यात फारसा रमत नव्हता. कसंबसं ढकलगाडी करत तो तिसरीपर्यंत आला होता. सोहमची तक्रार आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आईबाबा दोघंही त्याच्याबरोबर शाळेत गेले. मुख्याध्यापकांनी शाळेतल्या तक्रारींचा पाढा वाचायला सुरुवात केली. आईबाबांना खरं तर हे ऐकताना मानसिक त्रास होत होता. दोघांनी खूप गयावया केली. मुख्याध्यापकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या दिवसापासून सोहमची शाळा बंद झाली. बरेच दिवस सोहम खेळायला खाली आला नाही, म्हणून एक दिवस त्याची बिल्डिंगमधली मैत्रीण तिच्या आईला घेऊन सोहमला भेटायला गेली. त्यावेळी सोहमच्या आईकडून मैत्रिणीच्या आईला हा सगळा प्रकार कळला. तिने आपल्या लेकीच्या शाळेत सोहमसाठी प्रवेश घेण्याविषयी सोहमच्या आईला सुचवलं. बऱ्याच शाळा फिरून नकार पदरी पडलेल्या सोहमच्या आईबाबांनी नाईलाजाने या शाळेत चौकशीसाठी जायचं ठरवलं. जेव्हा शाळेच्या आवारात प्रवेश केला तेव्हा त्यांच्या कल्पनेपेक्षा वेगळं चित्र त्यांच्यासमोर होतं. विशेष मुलांची शाळा असूनही सगळी मुलं शांतपणे वर्गशिक्षिकेच्या सूचनांनुसार आपापला अभ्यास करत होती. बाजूला असलेल्या लहानशा मैदानात खेळाचे शिक्षक मुलांचा सराव घेत होते. सोहमने ते पाहिलं आणि लगेच तिकडे धावत गेला. खूप दिवसांनी खेळायला मिळाल्याने तो आनंदून गेला होता. दुसऱ्या दिवसापासून सोहम या विशेष मुलांच्या शाळेत दाखल झाला. त्याच्या वर्गात शाळेच्या नियमानुसार पाचच मुलं होती, पण लवकरच ते सगळेच त्याचे खूप छान मित्र झाले. त्याच्या बाईसुद्धा प्रेमळ होत्या. सोहमचा मेंदूचा विकार, त्याची समस्या नीट समजून घेऊन त्या त्याला समजेल अशा युक्तीने अभ्यास शिकवत होत्या. त्यामुळे हळूहळू त्याची अभ्यासातली रुची वाढली. स्केटिंगचा सराव घराबरोबरच शाळेत देखील सुरू झाला होता. एके दिवशी सकाळी सोहम आणि त्याचे आईबाबा गडबडीत कुठेतरी गेले. स्पर्धेच्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळांमधून मुलं आली होती. सोहमच्या आईबाबांनी पहिल्यांदाच इतकी सगळी विशेष मुलं बघितली. त्यांना जरा गांगरल्यासारखं झालं. आपण कुठे ह्या सगळ्यात आलो असा विचार ते करू लागले.
सोहम मात्र आपल्या शाळेच्या मित्रांमध्ये मिसळून गेला. स्पर्धा सुरू झाल्या आणि एक एक करत वेगवेगळ्या राऊंडमधून जिंकत सोहमला जिल्हास्तरीय आंतरशालेय स्केटिंग स्पर्धेत चक्क दुसरं बक्षीस मिळालं. त्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. सोहमच्या आईच्या डोळ्यातलं पाणी काही केलं थांबतच नव्हतं. बाबांची अवस्था सुद्धा काही वेगळी नव्हती. इतक्या वर्षात पहिल्यांदाच ते दोघंही सोहमचं कौतुक ऐकत होते. तुम्ही सोहमचे आई-बाबा ना, असं म्हणत अनेक जण त्यांचं अभिनंदन करत होते. सोहमने त्याच्या नावाला साजेसा खेळ खेळून इतक्या वर्षात आईबाबांना पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली होती. त्याला आता नवीन ओळख मिळाली होती, स्केटिंग स्टार सोहम.
तो एक तारा, KOMAL KELKAR यांनी लिहिलेला ललितबंध आत्ताच आपण ऐकला. वाचक स्वर होता नेहा खरे यांचा, निर्मिती सहाय्य पूर्वा राणे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.